शुभ दुपार सगळ्यांना. आता वाजलेले आहेत जवळजवळ दोन आणि आमच्या इकडं खूप वारं सुटले आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. बघा वारं. गणपतीचा आज मला वाटतं सात, आज नववा दिवस आहे. आज रविवार नववा दिवस. आज आम्हाला झिमझिम पाऊस आलाय. गौराया बा त्या दुसऱ्या दिवशी आला होता, त्याच्यावर आता तो पण लय थोडा थोडा, तर आता पण तसाच येतोय. का ग हिंडती पावसात? पावसात नको हिंडू, मला पण भिजू वाटा नाही, थंडी वाजती, खूप वारं सुटले. तर म्हणलं त्याला एक व्हिडिओ काढावं. छान लागला यायला असं. लिंबाच्या झाडाकडे थांबल्यावर पाऊस लागत नाही. कोंबड्यांची ह्यांची मिठी पळायची पाऊस आला की झाडाखाली बसायला. हे वाजलेला आवाज येत असेल तुम्हाला. तर बापू आले होते, जायचं होतं लाकडाला. बापू गाडी झाकून ठेवली. बापूंना सांगितले हिटरनी गाडी झाकून ठेवा, घोटाळा झालता एकदा. तेव्हापासून बापू थोडा जरी पाऊस आला तरी लगेच गाडी झाकून ठेवतात. क्लिअर वाजायला लागले, कारण का विहिरीचं पाणी खूप खोल गेलं होतं, कारण पाऊस बराच दिवस झाला नाही. आज सगळे घरात हे पण नव्हतं गेलं. बापू कुठंतरी गेलतं सकाळी, नाही हा औषध आणाय गेलतं त्या भेंडीला, ते घेऊन आले. तर मी आता पळत पळत घरात जाते. पाऊस येतोय ना, उगाच कपडे भिजवायचं कशाला. आमचे ज्ञानू पण आले, पोरे अभ्यास करत होत्या. अगं नको भिजू बाया पावसात, का भिजती या? एक तर येतोय थोडा थोडा आपला, त्याला पण लय यायला सवड नाही या. ती तेवढा तळवट तिथं ती हे टाकते का त्याच्यावर नीट? इकडं सारून टाक बरं, भिजल ती का सरपण भिजल्यावर घरात चुलीला हे होत नाही ना. टाक पसरून. अहो बाहेर पाऊस आला अचानक. आमचं ह्यांचं हे शिकायचं चाललंय आणि त्यांच्याबरोबर मी पण शिकते ते लॅपटॉप, मला पण येत नाही चालवायला. तर म्हणलं हे शिकतात आपण पण शिकाव, पण ते लय व्यस्त येतं. शिकला का हो? नाही हो, शिकताय ना? शिकत्यात शिकत्यात, शिकता शिकता परमेश्वर असो. शिकत्यात, शिकू द्या. सगळं गबा पुढं घेऊन बसले ते, त्यांना एडिटिंग करायचं बातम्या ते त्यांना हे होते. कुठं काय ना कुठं काय नटवायचं चाललंय, व्यस्त आहे त्याच्यामुळं कसं खावा त्या.
झाला का तिकडे?
तर ते कसं मग्न असल्यावर त्यांचा व्हिडिओ काढून जमत नाही, ते मूडमध्ये असं लागतं. मला एक दोघांनी कमेंट केल्या तर रवी भाऊ कुठं गायब झालं परत ना. रवी भाऊ कुठं गायब नाही झालं, इथंच आहे तर, पण ते बातम्यात व्यस्त आहेत. असं झाला पाऊस तर आला लगेच कमी आणि वारं पण कमी आलं. असंच थोडं रिमझिम रिमझिम येत असतो. येऊ द्या तर. बाय सगळ्यांना.